गर्दी पाहून घ्या तुम्ही, मग पतंग घ्यायला आलाय सर्व.
रेट आपल्याकडं जी पतंग दहा रुपयाला ती पतंग आपल्याला नऊ रुपयालाच भेटेल. पाचशे रुपये शेकडा जाईल. लहान मुलांसाठी कार्टून वगैरे असं तुरंग वगैरे असे भरपूर व्हरायटीज, रॉकेट, ही एक तावा, त्याच्यानंतर ही कागदमध्ये सगळ्यात मोठी पतंग आहे आपल्याला. ही पतंग कुठेच तुम्हाला बघायला भेटणार नाही, फक्त आपल्याशे वीस रुपये.
होलसेल का?
हो, होलसेल.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. Nashik chi shaan या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आता येतोय संक्रांत, तर संक्रांतसाठी आपल्याला लागणार आहे पतंग. तर पतंग कुठे होलसेल भावात मिळणार आहे, तर त्याच्यासाठी आपण हा नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर जे पण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग पूर्ण पहा. तर चला मग आता ब्लॉगची पण सुरुवात करूया. त्यांच्या शॉपचा ऍड्रेस दाखवून देतोय, तर तुम्ही हे पाहू शकता. आता इथे हा आपला आर के कडे रोड जातो आणि हा अशोक स्तंभखंड येतोय. तर तुम्हाला यायचं आहे लोणार गल्ली, रविवार पेठ, nashik या ठिकाणी. तर इकडे आपल्याला मध्ये जायचंय. तर बघा, आणि इकडनंच आपल्याला यांचं शॉप पाहायला मिळून जातं आणि वरतीच पतंगे लावलेलं आहे. तर आता आपण आलेलो आहे दिलीप पतंग सेंटर या शॉपमध्ये. तर आता आपण इथं पाहणार आहोत की आता काय भाव चालले पतंगचे, काय नाही होलसेलचे. तर याच्यासाठी हा ब्लॉग पूर्ण पहा मित्रांनो. ठीक आहे, आता तुम्हाला यांचं शॉप दाखवून देतो, तुम्ही यांचं शॉप पण पाहू शकता. तर आपल्याला इथं काय काय मिळणार तुम्हाला दाखवून देतो. सगळ्यात पहिले हा बोर्ड पाहून घ्या तुम्ही, काय नाही मिळणार आपल्याला. आणि आपल्याला जी नाही ती पतंग मिळणार इकडे आपल्याला, आणि सर्व होलसेल भावात मिळणार आहे. तर आता मी जे रेट सांगणार आहे ते तुम्हाला फक्त दुकानदारांचे रेट सांगणार आहे. ठीक आहे, तुम्हाला इथं रिटेल पण मिळून जाणार आहे आणि होलसेल दुकानदारांसाठी पण मिळून जाणार आहे. पण आता तुम्हाला जे पण रेट सांगणार आहे म्हणजे सगळे होलसेल दुकानदारांचे रेट सांगणार आहे, रिटेलचे रेट वेगळे राहणार मित्रांनो, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आता आपल्याकडे काय नवीन व्हरायटी मिळणार आहे पतंग मध्ये आपल्याला?
आपल्याकडे पतंगीमध्ये मोजल आहे, अर्धा आहे, पावना आहे, दहाईवाली पासून आहे, त्याच्यानंतर एक तावा, दीड तावा, भरपूर व्हरायटी आपल्या पतंगीमध्ये.
असं आहे.
हो,
अजून काय नवीन व्हरायटी येणार आपल्याकडे? अजून काय आलेलं आहे?
नवीन मध्ये सध्या फॅन्सी मध्ये भरपूर पतंगी लावले आपल्या इथं.
ओके,
तुम्ही सर्व डिस्प्ले मध्ये बघा.
आता आम्हाला तुमच्याकडे काय काय व्हरायटी मिळणार ते आम्हाला तुम्ही दाखवा. ठीक आहे, आणि त्याचे रेट पण सांगा होलसेलचे. आणि तुमच्याकडे रिटेल पण मिळून जाणार आहे आपल्याला.
हो, रिटेल पण भेटतं आपल्याकडे, होलसेल पण भेटतं, रिटेल पण भेटतं, दोन्ही भेटतं.
आणि आता होलसेलचे तुम्ही जे रेट सांगणार आहे मग रिटेलचे वेगळे राहणार आहे का?
हो, रिटेलचे रेट वेगळे राहतील, होलसेलचे रेट वेगळे राहतात. होलसेल मध्ये कमीत कमी शंभर पतंगी लागतात. शंभर पासून पुढे तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या पतंगी भेटते.
ठीक आहे, चला आता तुम्हाला तुमच्याकडे काय मिळणार आता तुम्ही दाखवा आम्हाला.
दाखव.
ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला गोडाऊन दाखवून देतो. पहिले यांच्या पतंगच्या पहिले तुम्ही व्हरायटी पाहून घ्या तुम्ही. हे बघा, इकडनं बघा पतंगची व्हरायटी पाहून घ्या तुम्ही. हे बघा, हे बघा यांचं गोडाऊन पहिले पाहून घ्या तुम्ही, पतंगची व्हरायटी पाहून घ्या तुम्ही. एवढं पतंगची व्हरायटी आणि सगळ्यात मोठं यांचं गोडाऊन आपल्याला पाहायला मिळून जातं. हे बघा,
ही कार्टून प्रिंट आहे, चारशे रुपये शेकडा जाईल. लहान मुलांसाठी कार्टून वगैरे असं भरपूर त्यात फॅन्सी डिझाईन वगैरे राहतात लहान मुलांच्या हिशोबाने.
ओके, चारशे रुपये शेकडा आहे काही.
हो, चारशे रुपये शेकडा कार्टून.
म्हणजे कमीत कमी प्राइस चालू होते का आपल्याकडे?
हो, हे कमीत कमी प्राइस चालू होते. त्याच्यानंतर मग इकडे ही सातशे रुपये शेकड्यापासून चालू होती.
ओके.
ही दहा रुपये विक्रीची पतंग आहे, सातशे रुपये शेकडा.
दहा रुपये.
हो. त्याच्यानंतर ही बारा रुपये विक्रीची पतंग आहे, ही तुम्हाला साडेआठशे रुपये शेकडा जाते. त्यामध्ये भरपूर डिझाईन वगैरे व्हरायटी वगैरे भरपूर राहतात.
हा ना, ह्याच्यात काय काय डिझाईन मिळणार?
हे अशी डिझाईन वगैरे भेटतात. अशी प्लेन पण येते, अशी डोळा वगैरे. ही सगळ्यात मोठी पतंग आहे, पंधरा रुपयेवाली.
पंधरा रुपये.
हो. ही हजार रुपये शेकडा आहे होलसेलला.
असं आहे.
अशी बाहेर रिटेलला वीस रुपये विक्रीची पतंग आहे. हो. त्याच्यात भरपूर कलर डिझाईन सर्व येतील त्याच्यात. असे दुरंग वगैरे असे भरपूर व्हरायटीज, रॉकेट, सर्व प्रकारचे व्हरायटी भेटेल.
हो. आणि तुम्ही आता या पतंग दाखवल्या तर या रिटेल पण मिळून जाते ना?
हो, रिटेल पण भेटेल, होलसेल पण भेटेल.
आणि आता ही तुम्ही दाखवली रिटेल मध्ये कितीला पण?
ही ही रिटेलमध्ये पंधरा रुपये विकली जाते आपल्याकडे.
पंधरा रुपये मध्ये.
हो. बाहेर वीस रुपये विक्री, तसे आपल्याकडे पंधरा रुपये. होलसेल घेतली तर हजार रुपये शेकडा आहे. पण त्यात क्वांटिटी घ्यायला लागते, सगळ्या प्रकारचे पतंग घ्यायला लागतं, एक पतंग नाही भेटत.
असं आहे.
हो.
ठीक.
ही एक तावा, त्याच्यानंतर ही कागदमध्ये दीड तावा म्हणता याला.
हो. दीड ताव येतो.
हो, ही सर्वात मोठी पतंग आहे. त्याच्यानंतर ही प्लास्टिकमध्ये.
प्लास्टिक मध्ये.
हो, याच्यात कार्टून वगैरे, मेटल, हे मेटलमध्ये येते.
आणि यांचा कसं काय रेट काय राहणार आपला?
हे साडेआठशे रुपये शेकडा जाईल.
साडेआठशे. आणि जी आता पहिले दाखवली ती?
हो, होलसेलला. ठीक आहे, इथली ही आठशे रुपये शेकडा जाते.
ओके. नाही रे, ही कागदी आपण दाखवली.
ही जी दाखवली तीस रुपयाला एक, ती मोठी पन्नास रुपयाला एक पडते आणि तीस रुपयाला एक पडते.
ओके. तीस रुपयाला पडते का?
हो.
मला डिझाईन पण दाखवा तुम्ही काय काय आता सांगा.
हो, ठीक आहे. हे झालर प्रिंट म्हणता याला. हे झालरमध्ये भरपूर आयटम आपल्याला, खूप व्हरायटी आहे.
असं आहे. ओके.
त्याच्यानंतर असे आहे, हे सर्व व्हरायटीच आहे झालर.
छान आहे, मस्त आहे डिझाईन.
हो. त्याच्यानंतर अशी हार्ट शेपमध्ये, झालरमध्ये हार्ट शेप, तर अशी गोलमध्ये येते, अशी डोळ्यामध्ये,
हम्म. हम्म. छान
स्टारमध्ये.
छान छान आहे.
त्याच्यानंतर हो,
हे पण छान आहे.
त्याच्यानंतर ही एवढी मोठी पतंग येते.
आणि आता तुम्ही हे दाखवता यांची रेट पण सांगा.
ही दोनशे रुपये विक्रीची पतंग आहे. होलसेलला तुम्हाला दोनशे रुपयाला पडते ही पतंग.
कोणती ही का? हम्म. खूप मोठी पतंग आहे.
हो, याच्यापेक्षा पण मोठी पतंग आहे. हो, हे बघा, हे बघा.
ही सगळ्यात मोठी का?
ही सगळ्यात मोठी पतंग आहे आपल्याला. ही पतंग कुठेच तुम्हाला बघायला भेटणार नाही, फक्त आपल्याच दुकानात शॉपमध्ये बघायला भेटेल.
असं आहे.
हो.
छान.
आणि ते आता तुम्ही यांची रेट कसे मला सांगितलं मला.
ही जी होलसेलला अडीचशे रुपयाला पडते तुम्हाला, ही पाचशे रुपयाला बाहेर विकली जाते.
अडीचशे रुपयाला
रिटेल मार्केटमध्ये पाचशे रुपयाला पतंग विकली जाते.
असं आहे का?
हे आपल्याकडे अडीचशे रुपयाला भेटेल होलसेलमध्ये. हे स्टार मध्ये हे दीडशे रुपये पतंग आहे.
चार मध्ये का?
त्याच्यानंतर चिल, हो, चिल मध्ये पतंग येते.
म्हणजे एक दीडशे रुपयाची.
हो, सिंगल पतंग दीडशे रुपयाला आहे. ती चिल मध्ये ती पण दीडशे रुपयाला पतंग आहे.
हा, हे कोणते चायना आहे ना?
हो, चायना पतंग आहे.
ओके.
तुम्हाला आता चायना पतंग दाखवतोय कार्टून मध्ये. ही मिकी माऊस,
आणि हे काय रुपयापासून चालू होते आपल्याकडे
हे डोरेमॉन. ही दीडशे रुपये, एक शंभर रुपये, एकशे वीस रुपये.
होलसेल का?
हो, होलसेल.
आणि असं रिटेल मध्ये आपण दुसरीकडे गेलं तर काय
ही दोनशे अडीचशे रुपयाला रिटेल मध्ये भेटते.
असं आहे.
आता होलसेल मध्ये ही आपल्याला एकशे वीस रुपयाला आहे. ही चिलची पतंग आहे, एकशे वीस रुपयाला आहे. हे असं सील भरपूर व्हरायटी.
एवढी व्हरायटी आहे ना आपल्याकडे चायना, याच्यापेक्षा पण अजून मिळेल का?
हो, हे बघा, इथे खाली पण हे ही पन्नास रुपयापासून चालू होते सगळ्यात छोटी.
असं आहे का?
हो, पन्नास रुपयापासून. त्याच्यात बी भरपूर व्हरायटी, कार्टून आहे, सर्व गोष्टी, हो. शील वगैरे सर्व डिझाईन आहे.
आणि आता हे भोंगे
हो, हे भोंगे बारा रुपयापासून चालू होता. हे बारा रुपये, असे एकशे वीस रुपयाला तेवढा सगळ्यात मोठा भोंगा आहे.
ओके,
हे असे तुतारी सारखे.
तुतारी सारखे.
हो, त्याच्यानंतर असे फुल सारखे, फुला फुलाची डिझाईन मध्ये आहे हे भोंगे बघा.
एखादी असं मोठा वाजवून दाखवा ना तुम्ही, कसं काय ना, लोकांना खूप आवड राहते, कसा आवाज काय काय नाही. आता तुम्हाला भोंगा दाखवता, हा भोंगा कसा वाजतो कसं काय नाही, हे बघा, ऐकला. आणि याची काय प्राइस सांगली होती आपली दादा?
प्राइस आहे दीडशे रुपये.
दीडशे रुपये का? पाहिला असेल तुम्ही, हा दीडशे रुपयाला मिळणार आपल्याला. एकदम आवाज पण पाहिला असेल तुम्ही, खूप छान आहे. नक्की यांच्या शॉपवर तुम्ही. आता चक्रीची व्हरायटी दाखवा, काय आहे आपल्याकडे?
छोटी सगळी साईज लहान मुलांसाठी.
ओके
त्यानंतर ही नऊ तार आहे, एक रेळमध्ये
ओके.
बारा तार.
आणि काय स्टार्टिंग होणार आपल्याकडे प्राइसची?
स्टार्टिंग वीस रुपयापासून आपल्याकडं हजार रुपयापर्यंत चक्री.
वीस रुपये आहे का? ओके.
जसं घेईल तसं. ही नऊ तार आहे. ही बारा, ही नऊ तार आपल्याकडे दोनशे रुपये चक्री जाते एक रेळची.
हे नऊ तार कितीला सांगितले होते आपल्याला? दोनशे रुपये का? हो, तीनशे रुपये.
ही बारा तार तीनशे रुपये जाते. पण नऊ तारमध्येच
नऊ तार मध्ये आहे का?
आहे. एवढे सर्व व्हरायटी आपल्याकडे. तीन रीळमध्ये, ही तीन रीळमध्ये ही सोळा सोळा तार आहे.
सोळा तार आहे का?
सोळा तार, तीन रीळ, सोळा तारमध्ये एक रीळ.
हो. आणि सगळ्यात हेवी हेवी काय चक्री जाते आपल्याकडे?
सगळ्यात हेवी आपल्याकडे ही चक्री
ही आहे का?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये आहे का? ओके. अजून काही चक्रीमध्ये व्हरायटी मिळणार आपल्याला?
ही काय बाय बाय इकडे बघा.
हे कॉटनमध्ये हे वीस रुपयापासून आहे, ही पन्नास, ही शंभर रुपये, ही दीडशे रुपये, ही दोनशे रुपये, हे इथले अडीचशे रुपये आणि साडेतीनशे रुपये.
ओके. आणि आता तुम्ही जे चक्र दाखवलेलं आहे, मग यांचे कसं म्हणजे रेट कसे राहणार? म्हणजे रिटेलचे रेट आहे का होलसेलचे?
ते होलसेलच रेट आहे, होलसेलचे रेट आहे.
मग याच्यात एक चक्री मिळेल का? असं किती घ्यायला पण
हो, याच्यात भेटेल एक एक स्क्रीन पाहिजे, एक एक स्क्रीन.
या रेट मध्ये मिळणार आहे का?
हो, याच रेट.
म्हणजे रिटेल लोकांना पण ह्याच रेट आणि होलसेलला मग
होलसेलला त्याच रेटमध्ये आपण होलसेलमध्ये कमी अजून देतो रेटमध्ये, पण त्यात क्वांटिटी असते याला.
असं आहे का? क्वांटिटी घ्यायचं भरती का? हो. आणि याच्यापेक्षा अजून मोठी चक्री पण मिळणार आहे का आपल्याला?
हो, हे बघा, अशी बाहुबली म्हणून चक्री.
बाहुबली, बाहुबली मित्रांनो, नाव ऐकलं का बाहुबली? आता बाहुबली चक्री दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, गर्दी पाहून घ्या बघा, पतंगची गर्दी पाहून घ्या तुम्ही. मग पतंग घ्यायला आलाय सगळे, पाहिलं गर्दी पाहून घेतली तुम्ही. आणि फुल व्हरायटी मिळणार आहे. फक्त एक वेळा तुम्हाला शॉपवर येणं खूप गरजेचं आहे. म्हणजे इथून तुम्ही परत जाणार नाही एवढी गॅरंटी माहिती सांगतो तुम्हाला. ठीक आहे, बाकी तुमची मर्जी, तुम्ही गेले का, पण माझं दाखवायचं काम मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे.
सगळ्या मिक्स मध्ये
ही आहे का? ओके, बाहुबली
बाहुबली चरखी
एक साईज नाही.
मस्त आहे एकदम, स्टील मध्येच आहे नाही?
स्टील मध्ये.
जास्त आहे. काय रेट आहे हिचा?
इथे साडेतीनशे रुपये रेट आहे.
साडेतीनशे रुपये. छान आहे एकदम, मस्त आहे. आणि आपल्याकडे ते आता मशीनवाली पण आली का? मशीन मध्ये असं गुंडाळतात ते?
हो, मशीन पण आहे माझ्याकडे स्टँड. हे मशीन स्टँड आहे माझ्याकडे.
नाही नाही, मशीन नाही, असं चक्री अशी मशीन मध्ये असं गोल फिरते ती.
नाही, इलेक्ट्रिक मध्ये.
नाही का? इलेक्ट्रिक नाही आली का? नाही, आता खूप चालू पण राहिली ना इलेक्ट्रिक त्याच्यामुळे.
बेल आयटम.
असं आहे का? नाही, एकदम छान आहे, पण मस्त वाटलं बाहुबली चक्री. काहीतरी युनिक आहे एकदम, नवीन आहे काहीतरी, छान आहे एकदम, मस्त आहे. तर आपण आता साईडच्या गोडाऊनला चाललोय, तर आता तुम्हाला साईडच्या गोडाऊनची आता व्हरायटी दाखवणार तुम्हाला. तर बघा, यांचं साईडचं गोडाऊन आहे आपल्याला. आता इकडे आपण व्हरायटी पाहणार आहोत.
हे सकरा आहे, हे लहान मुलांचे असे खुळखुळे आहे.
लहान झाले का? असं आहे.
हो, लहान पोरांसाठी. हे छोट्या पतंगी असं डेकोरेशनच्या शोचा.
शोच्या पतंगी आहे का?
हे बोर नारळ लागतं. त्याच्यानंतर अशा मेटलमध्ये छोट्या पतंगी आहे.
आणि हे कसं मिळतं आपल्याकडे?
हे आपल्याकडे तीनशे रुपयाला बॉक्स जातो हा.
तीनशे रुपये.
हो, अडीचशे तीनशे जसं गेलं तसं आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे रेट आहे. हे बघा, मेटलमध्ये असं घरात डेकोरेशन किंवा ऑफिसला डेकोरेशन या सर्व गोष्टीसाठी त्या गोष्टी कामाला गोष्टी.
हा,
त्याच्यामध्ये कागदी आहे असं, त्याच्या कार्टूनमध्ये पण आहे त्या गोष्टीमध्ये. हे असं कार्टूनमध्ये पण आहे.
ओके. तर तुमचं गोडाऊन पण लय मोठं पाहायला मिळून जातं आणि व्हरायटी तर तुमच्याकडे एकशे एक व्हरायटी असं.
हो, त्यात भरपूर कमीत कमी हजार बॉक्स आहे पूर्ण याच्यात.
हो,
त्याच्यानंतर इकडे एक गोडाऊन आपलं पतंगीचं, हे बघा.
मध्ये पण भरपूर व्हरायटी पाहायला मिळते आपल्याला. हे बघा, यांचे असे पार्सलचे पार्सल पॅक आहे आता पण. हे बघा, इकडे पाहू शकताय. हे बघा, गोडाऊन पाहून घ्या यांचं. म्हणजे पतंगची एवढी व्हरायटी तुम्हाला कुठंच कमी म- पडणार नाही तुम्हाला. हे बघा, पाहून घ्या यांचे पार्सल. हे बघा, इकडे पण पतंगी ठेवलेलं आहे भरपूर आहे. अजून यांचं साईडला पण गोडाऊन आहे. साईडला पण आता खाली त्यांचं आपण जे पहिले पाहिलं ना, तिकडे खाली पण गोडाऊन आहे आणि तिकडे पण भरपूर व्हरायटी ठेवलेली. पण तिथे पार्सल पॅकचे पॅक आहे. ठीक आहे. हे बघा, पूर्ण यांच्याकडे एवढी व्हरायटी पाहायला मिळून जाते आपल्याला. हे तुम्हाला पाहिजे ना ती जी ती पतंग मिळून जाणार तुम्हाला इकडे. हे बघा, एवढी व्हरायटी मिळणार आपल्याला. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला यांच्या पतंगी आणि कसे वाटले तुम्हाला यांचे रेट, तर नक्की कमेंट करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.